OS news, प्रवास सत्याचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय! छावा क्रांतिवीर सेनेचा!
संपूर्ण महाराष्ट्रात सामाजिक चळवळीत अग्रेसर व अग्रगण्य असलेल्या छावा क्रांतिवीर सेनेचे 10वे राष्ट्रीय महाअधिवेशन शिर्डी येथे भर पावसात तुडुंब कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. छावा क्रांतिवीर सेनेचे संस्थापक करण गायकर यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगरचे जिल्हा प्रमुख अविनाश शिंदे व छावा संघटनेच्या पदाधिकारी सहकाऱ्यांनी भव्य दिव्य आणि नियोजनबद्ध कार्यक्रमाची आखणी केली. मात्र पावसाच्या वातावरणात या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थिती लाभली आणि भर पावसात मान्यवर आणि पदाधिकारी कार्यकर्ते जागचे हललेले नाही हे विशेष. या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील मराठा समाजाला ओबीसीतून 50% सरसकट आरक्षण मिळावे, अवकाळी नुकसानग्रस्त व पीक विम्याचे शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून त्यांच्या खात्यावर थेट मदत जमा करावी, दुधाचे दर शासनानं निश्चित करून गाईच्या दुधाला 40 रुपये व म्हशीच्या दुधाला 60 रुपये प्रति लिटर भाव देऊन 10 रुपये शासनातर्फे अनुदान जाहीर करावे, शेतकऱ्यांना वीज व पाणी बिल माफ सरसकट माफ करून कायम मोफत करावे, यांसह विविध मागण्या मान्यवरांसमोर संस्थापक करण गायकर यांनी आक्रमकपणे मांडत याबाबत लवकरात लवकर निर्णय व्हावा अशी प्रभावीपणे मागणी केली आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माजी दुग्ध विकास मंत्री अर्जुन खोतकर, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील, कामगार नेते तथा दैनिक मुंबई मित्र समूहाचे संपादक अभिजित राणे, भाजप नेते राजेंद्र पिपाडा यांसह सर्व सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष, सर्वपक्षीय जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख, खासदार, आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, प्रमुख उपस्थिती छावा क्रांतिवीर सेना, सर्व आघाड्यांचे प्रदेश, विभागीय, जिल्हा, शहर, तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी या अधिवेशनाला मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. अहिल्यानगर जिल्हा प्रमुख अविनाश शिंदे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले.
महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांसह सगळ्याच थोर महापुरुषांना आणि या जिल्ह्याचं नाव अहमदनगर होतं, ज्यांच्या नावाने ते झालं, त्या अहिल्याबाई होळकरांना शतशः माझं नमन करून आजच्या छावा क्रांतीवीर सेनेच्या 10व्या राष्ट्रीय महाअधिवेशनाचं प्रास्ताविक. आता तुम्ही सगळे चकित झाला असाल की आतापर्यंत भाऊ कधीच पहिलं भाषण करत नाही आणि आज पहिल्यांदाच का उठले? आपली संघटना 10व्या राष्ट्रीय अधिवेशनाला सुरुवात करते वरुण राजा त्या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद देतोय आणि मान्यवरही आपल्याकडे तितकेच तोला मोलाचे असल्या कारणानं मी त्या वरुण राजाला साक्षी ठेवून कार्यक्रम आटोपता घेण्यासाठी, कारण पावसामध्ये मान्यवरांची भाषणं आपल्याला ऐकायला मिळाली पाहिजे. छावा क्रांतीवीर सेनेचं ध्येय धोरण या ठिकाणी आपण जपलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे उद्योजक आणि कामगार आघाडीचे प्रदेश अध्यक्ष प्रदीपजी पेशकर यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांनाही व्यासपीठावर मी या ठिकाणी आमंत्रित करतो. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. छावा क्रांतीवीर सेना ही आज 10व्या वर्षभर अधिवेशनाकडे जात असताना संघटनेची ध्येय धोरण, संघटनेची विचारसरणी आणि संघटनेच्या विचारसरणीवर सुरू असलेली आपल्या सगळ्यांची ही गौडदौड या ठिकाणी सुरू असताना पावसाळ्याचे दिवस आहेत. अनेक पदाधिकारी मला प्रदेशवरचे सगळे म्हटले की तुम्ही पावसाळ्यात अधिवेशन घेताय, तुमच्या काय डोक्यावर परिणाम झालाय का आणि आम्हाला काय एवढ्या अशा चुकीच्या ठिकाणी तुम्ही दिवसा बोलवतात. मी म्हटलं सवडीनं कोणी येतं, आवडीनं लोक आले पाहिजे, म्हणून पावसात अधिवेशन घेतलं. हा काम धंदा नसल्यावर मराठवाड्यात आमच्याकडे उन्हाळ्यात अधिवेशन घेतलं ना, अहो किती मोठे ग्राउंड होतं भरणार आहे ना. आम्हाला गर्दी नकोय, आम्हाला विचाराच्या दर्दीवर चालणारे पदाधिकारी या छावा क्रांतीवीर सेनेत निर्माण करायचे, त्याच्यासाठी पावसाळ्यात अधिवेशन लक्षात घ्या. आणि मग सगळे म्हटले घ्यायचे तर मग नाशिकला घ्या. म्हटलं का, जो नवा जिल्हा आहे, सगळ्यात लेट ज्या जिल्हा प्रमुखाची निवड झालेली आहे, ज्या जिल्हा प्रमुखाला कुठलाही अनुभव नाहीये संघटनेचा, त्या अविनाश शिंदेच्या अहिल्यानगर शिर्डीमध्ये आपण अधिवेशन देऊ आणि त्या ठिकाणी ते अधिवेशन यशस्वी करून टाकू. भाऊ, मी कायम माझ्या सवंगड्यांची पदाधिकाऱ्यांची परीक्षा घेत असतो. शेवटी मी संस्थापक आहे. पदाधिकारी हे जडणघडणीतून बनले पाहिजे, ते मजबूत झाले पाहिजे. आयतं सगळ्यांना मिळतं, आयतं मिळालं, गाड्या घोड्या मिळाल्या की सगळे लोक येतात, ते नकोय. स्वतःच्या हिमतीवर स्वतःच्या खर्चाने काही पदाधिकारी काल निघाले, काही आज सकाळी निघाले, काही दुपारी निघून या ठिकाणी पोहोचले. याचा अर्थ या संघटनेवर प्रेम करणाऱ्या लोकांची कमी नाही. मराठा समाजाने त्याची न्यायिक जबाबदारी स्वीकारत पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी शिवसेनेला आम्ही सत्तेत बसवलं. ही मराठा समाजाची प्रामाणिकता आहे. त्या प्रामाणिकतेवर कोणी प्रश्नचिन्ह उपस्थित करायची गरज नाही. आज काल परवा आमचे लोक पवार साहेबांना भेटायला गेले आणि मी पवार साहेबांना का बोलतो, तुम्ही म्हणाल की तर काय भाजपचे काय विखे साहेबांचं तुम्ही सुपारी घेऊन आले. आम्ही कोणाची सुपारी वाजवत नाही, आम्ही सगळ्यांचीच वाजवतो, लक्षात घ्या. आम्हाला समाज प्रथम आहे. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा. 100% आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निर्णय घ्यायला भाग पाडू, त्यांना तर आम्ही सोडणार नाहीच. पण पवार साहेब, तुम्ही दुटप्पी भूमिका किती दिवस चालवणार? बरोबर आहे ना? अरे बरोबर आहे का? 1994चा GR सगळ्यांना माहित आहे ना? मराठे त्याच्या अगोदर आरक्षण होते का नाही? मग हलवले कोणी? मग तुम्ही सरकारच्या समोर या आणि तुम्ही सरकारला सांगा की मराठा समाजाला या तरतुदीनुसार 50%च्या आत बसवा. मग सरकार कसं बसवत नाही, आम्ही सरकारला बघून घेतो, पण तुमची तर विरोधक म्हणून पहिली भूमिका स्पष्ट करा. कारण राज्यामध्ये विरोधी पक्षाने आवाज उठवायचा असतो आणि सत्ताधाऱ्याने तो प्रश्न सोडवायचा असतो. ही भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. पण तुम्ही पळवाट करता आणि काय म्हणतात, आपण त्याच्याबद्दल बोलायचं नाही, कारण आपल्याला मतं मिळाली, आपल्याला 10 पैकी 8 खासदार मिळाले, 48 पैकी 30 मिळाले, आपण कशाला बोलायचं? ओबीसीचे आपल्याला मिळतात, मराठ्यांचे मिळतात, यांच्या बोकांडी बस, आम्ही बसणारच आहे त्यांच्या, कारण सत्तेचाच भाऊ तुम्हाला बोलवायचं कारणच ते, कारण सत्ताधाऱ्यांकडेच आम्ही आरक्षण मागू शकतो, पण आम्ही विरोधकांना जाब सुद्धा विचारायचा पुढे मागे पुढे पडणार नाही. आम्ही एक कलमी कार्यक्रम संघटनेच्या वतीनं कधी घेणार नाही. त्याचं कारण असं आहे, उद्धवजी साहेब असतील, नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, ही माणसं मजबूत आहे, यांचा अभ्यास आहे, यांनी आतापर्यंत प्रदीर्घ राजकारणात सत्ता भोगलेली असताना मराठा समाज ज्यावेळेस वाऱ्यावर चाललाय त्याला वाऱ्यावर यांना सोडता येणार नाही. मतं पाहिजे तर मराठा समाजाची भूमिका तुम्हाला 50%च्या आत घ्यावाच लागेल. हा आमचा पहिल्या मागणीचा अजेंडा आहे भाऊ आपल्याकडे. आमची दुसरी मागणी आहे, या महाराष्ट्रातला शेतकरी, राणे साहेब, खऱ्या अर्थानं मराठवाड्यात आमचा शेतकरी जास्त आत्महत्या करतोय, पण त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी सुद्धा आता आत्महत्या करायला लागलाय. त्याचं कारण शोधलं पाहिजे. अहो, आम्हाला मेलेल्या शेतकऱ्याला मदत नकोय, तर तो जिवंत असलेला शेतकरी या देशाचा आर्थिक कणा आहे, तो शेतकरी सक्षम झाला पाहिजे, त्याला आर्थिक बाजूने मजबूत करा. तो मेल्यावर त्याला 5 लाख रुपये देऊ नका हो, ते देऊन काय तो पाहायला येत नाही, त्याचं घर उद्ध्वस्त होतं. ते 5 लाख रुपये त्याच्या आयुष्याला, त्याच्या फॅमिलीला पुरत नाही. म्हणून शेतकऱ्यासाठी मजबूत धोरण या राज्यात आखलं गेलं पाहिजे, त्या शेतकऱ्याच्यावर आपण बोललं गेलं पाहिजे. त्याला जोडून दुधाच्या दराचं आंदोलन अनेक वेळा शेतकरी करतात. आमचे शेतकरी हे दूध रस्त्यावर फेकतात, पण त्या दुधाला हमी भाव मिळत नाही. म्हणूनच आज विखे साहेबांना आम्ही बोलवलो, ते खातच त्यांच्याकडे, भाऊ याच्या मागचं तुमच्याकडे होतं.
तुम्हाला दुग्ध विकास मंत्री होते आपण, म्हणून त्या दुधाला आम्हाला भाव द्या. आम्हाला तुम्ही त्या दुधावर अनुदान नाही दिलं तरी चालेल, परंतु आमच्या दुधाला, गाईच्या दुधाला 40 रुपये आणि म्हशीच्या दुधाला 60 रुपये भाव सरकारनं जाहीर करावा, ही मागणी आमच्या अधिवेशनातली प्रमुख आहे. आणि तो का करावा? अहो, आमच्या ढेपीचा भाव किती आहे? बरोबर आहे, ढेपच म्हणतात ना. आता राज्यातून सगळे, त्याच्यामुळे कोणाकडे वेगळं म्हणतात, कोणाकडे वेगळं म्हणतात. त्या ढेपीला भाव किती आहे? चाऱ्याला भाव किती आहे? अहो, आता चारा राहिला नाही, पहिल्यासारखे जंगल राहिले नाही, चाऱ्याला गायरान राहिले नाही, गावात सगळ्यांनी अतिक्रमण करून घेतले. सरपंच झाला का पहिली गावरांची जागा पाहतून कशी विकता येतील याच्याकडे डोळा ठेवतो. त्याच्यामुळे त्या दुधाला 60 रुपये आणि 40 रुपये भाव मिळाला पाहिजे.
पावसाचं वातावरण खूप झालंय. पावसामध्ये इतका पाऊस चालू असताना पण राज्यातून आलेले स्थानिक लेवलचे सर्व पदाधिकारी, सर्व मित्रमंडळ पावसामध्ये कार्यक्रमासाठी बसले. त्या निमित्ताने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो व कुणीही जेवल्याशिवाय जाऊ नये एवढं मी सर्वांना आवाहन करतो. सर्वांचे मनापासून आभार आणि कार्यक्रम संपला असा मी जाहीर करतो.
अभी दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अभी दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.